आणि घरामध्ये आल्यावर बॉसची किटकिट करणं किंवा जर तुम्ही बिझनेसमध्ये असाल तर आपल्या एम्प्लॉईची किटकिट करणं, which is totally wrong. कारण हे मी कॉमन बघते की घरामध्ये 1 BHK आणि 5 कलर दिसतात मला, की हॉलमध्ये निळा पण केलेला आहे, गुलाबी पण केलेला आहे, इकडे किचनमध्ये मग पर्पल केलेला आहे, मग बेडरूममध्ये निळा आणि लाल सोबत केलेला आहे.
वाव. हम्म. मिक्स बाप.
तर मग त्याच्याने vastu तर दोष निर्माण झालेलाच.
दोष निर्माण. कसं असतं, शेजारी कोणी राहत असतं त्यांच्या आणि त्यांचा मोस्टली हे खूप स्ट्रगल करतात, पण ह्यांच्याकडे जितकं पाहिजे तितकं ते होत नाही किंवा त्यांची तितकी ग्रोथ होत नाही त्यांची. आणि जसं त्यांनी शेजारी पाहिले की त्यांच्याकडे काहीच नसतं म्हणजे, आणि त्यांची ग्रोथ इतक्या जास्त प्रमाणात होत असते, त्याच्या मागे नक्की रिझन काय आहे?
आता 7च घोडे का पाहिजेत हे कोणी कधी विचार केलेला आहे का? कारण सूर्याचा जो रथ असतो तो 7 घोड्याचा असतो.
की दक्षिण दिशेला आपला दरवाजा कधी नसावा, एंट्रन्स दिशेला, किंवा त्याच्यावरती खूप जण असा उपाय सांगतात की इथे पंचमुखी मारुतीचा फोटो लावा, तर नक्की असावा दरवाजा उत्तम आहे का नाहीये, तर ह्याच्या मागे आणि पंचमुखी मारुती का लावतात, तर ह्याच्या मागे काय कारण आहे?
म्हणजे मुलाला जॉब लागलेला आहे फॉर एक्झाम्पल, तर ऑब्व्हियसली सगळ्यांना आनंद झाला पाहिजे. तर ते घरामध्ये पेढे यायच्या आधी घरामध्ये काहीतरी असं कुरबुर होतं आणि घरात भांडणं.